नमस्कार, तुम्हाला सुद्धा या उन्हाळ्यामध्ये वजन कमी करायचं आहे का? त्याचसोबत घरच्यांना मुलांना पौष्टिकही खाऊ घालायचं आहे, तर मग हा झटपट तयार होणारा शरीराला थंडावा देणारा दही सोडा इनो काहीही न वापरता पौष्टिक असा नाश्ता बनवूनच पहा. त्यासाठी इथे एक मी बाउल घेतला आहे. आता यामध्ये इथे मी एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं नाचणीचं पीठ घेतलं आहे. त्यासोबतच ज्या वाटीने नाचणीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल, फक्त जर रवा तुम्ही मोठा घेतलात तर आपण या ठिकाणी जे पाण्याचं प्रमाण वापरलं आहे त्यापेक्षा अर्धी वाटी पाणी तुम्हाला जास्त लागू शकतं. त्यानंतर आता रवा आणि नाचणीचं पीठ मिक्स करून छान एकजीव करून घेऊयात. तर इथे पहा, रवा आणि नाचणीचं पीठ मी छान असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी ज्या वाटीने मी नाचणीचं पीठ आणि रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतले. सुरुवातीला हे सर्व एक वाटी पाणी घालायचं आणि पीठ आणि रवा यामध्ये मिक्स करून घ्यायचा. पीठ आणि रव्यामध्ये पाणी मिक्स करून घेतले तरीही मिश्रण अजून घट्टसरच आहे, त्यामुळे यामध्ये पुन्हा आणखी एक वाटी मी पाणी घालणार आहे. लक्षात ठेवा, एक वाटी नाचणीचं पीठ अर्धी वाटी रवा घेतला होता, त्यासाठी यामध्ये मी दोन वाटी पाणी घातले. आता हे सर्व साहित्य आपण पाण्यामध्ये अजिबात गुठळ्या न होता एकसारखं मिक्स करून घेऊया. मिश्रण पातळ झालं काहीही हरकत नाही, कारण हे मिश्रण एक दहा ते पंधरा मिनटं आपण भिजवून घेणार आहोत, त्यामुळे रवा छान फुलतो आणि मिश्रण छान घट्टसर होतं. त्यामुळे सुरुवातीला याच कन्सिस्टन्सीमध्ये पीठ भिजवून घ्यायचं. आता या ठिकाणी मी बारीक रवा वापरला होता, त्यामुळे दोन वाटी पाण्याचा वापर केला आहे. रवा मोठा असेल तर अडीच वाटी पाणी वापरा. आता झाकण ठेवून हे मिश्रण भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आज आपण शेंगदाणा किंवा नारळाची त्याचप्रमाणे कांदा टोमॅटोची चटणी न करता एकदम वेगळ्या पद्धतीची छान चटपटीत अशी चटणी बनवतोय. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर शक्यतो देठासहित घ्या. त्यासोबतच यामध्ये थोडीशी पुदिन्याची पाने घालायची. पुदिना जास्त प्रमाणात वापरायचा नाही, एकदम किंचितसा वापरायचा आहे. आणि त्यासोबतच इथे मी सहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्यासुद्धा अशा पद्धतीने तोडून घालायच्या, म्हणजे अगदी व्यवस्थित वाटल्या जातात. त्यानंतर इथे मी चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता यामध्ये लसूण पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायचा तर स्किप करू शकता. त्यानंतर एक इंच आलं घालायचं. त्यासोबतच इथे मी पाव वाटी डाळवं घेतले, याला भाजकी डाळसुद्धा म्हणतात, ती घालायची. आणि आज आपण मस्त चटपटीत अशी karichi chutney बनवतोय. त्यासाठी इथे मी एक वाटी चिरलेली कैरी घेतली आहे, तीसुद्धा घालायची. कैरी कोवळी होती त्यामुळे मी सालीसहित वापरली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर साल काढून वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवायचं, छान अशी चटणी तयार करून घ्यायची. तर इथे पहा, परफेक्ट अशी आपली चटणी बनवून तयार झाली आहे. चटणीला तुम्ही रंग पाहू शकता, काय सुंदर आलाय. त्याचसोबत चटणीचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, छान सिल्की तयार झाले.
आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता जर तुम्ही घेतलेली कैरी आंबट असेल तर यामध्ये थोडासा गूळ घाला. मी घेतलेली कैरी जास्त आंबट नव्हती त्यामुळे मी गुळाचा वापर केला नाहीये. तर इथे चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता या चटणीला आपण तडका देऊया. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी छान कडकडीत दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली, तेल हलकंसं थंड झालं की आता यामध्ये इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत ती घालायची. छान अशी फोडणी तयार झाली आहे. आता ही तयार फोडणी आपण यामध्ये घालून घेऊयात. तर इथे पहा, तेल हलकंसं थंड करून झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घातला, त्यामुळे कढीपत्त्याची पाने अजिबात करपली नाही आहेत. परफेक्ट अशी फोडणी तयार झाली आहे. आणि इथे आपली एकदम परफेक्ट, दिसायला सुंदर आणि चवीला अप्रतिम अशी karichi chutney बनवून तयार झाली आहे. आपण याच्यावरती तडका दिलाय त्यामुळे ही चटणी आरामात दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये छान टिकते, अजिबात खराब होत नाही. तर इथे पहा, चटणी बनवून होईपर्यंत आपण तयार केलेलं बॅटरसुद्धा अगदी मस्त भिजलंय, रवासुद्धा छान फुलला आहे. आता यामध्ये पाणी घालायची काहीही गरज नाहीये. आहे या पाण्यामध्येच आपण राहिलेलं साहित्य मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी कोणतेही मसाले वापरणार नाहीये, फक्त मिठाचा वापर करणार आहे. त्याचसोबत हा पदार्थ छान पौष्टिक व्हावा म्हणून यामध्ये मी फक्त भाज्यांचा वापर करणार आहे. तरीसुद्धा हा पदार्थ इतका अप्रतिम लागतो की तुम्ही रोज म्हटलं तरी नाश्त्याला बनवून खाल. तर भाज्यांमध्ये इथे मी अर्ध गाजर खिसून घेतलंय, सोबतच अर्ध खिसलेलं बीट घेतलंय, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये तुम्ही एकदम बारीक चिरून शिमला मिरचीसुद्धा घालू शकता. त्याचसोबत बीन्ससुद्धा चॉपरमध्ये एकदम बारीक करून वापरली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे आणखी तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपण या बॅटरमध्ये घालून घेऊयात. तर इथे आपण डोसा बनवत नाहीये, तर काय बनवतोय पुढे तुम्हाला समजेलच. आता जो पदार्थ आपण बनवतोय तो शरीराला थंडावा तर देतोच, त्याचप्रमाणे उन्हाळ्यामध्ये वजन कमी करण्यास सुद्धा मदत होते. पण त्याचसोबत तुमची मुलं जर भाज्या खात नसतील ना, तर अशा पद्धतीने बनवा. तुमची मुलं अगदी आवडीनं खातील आणि त्यांना समजणार सुद्धा नाही की यामध्ये तुम्ही भाज्यांचा वापर केलाय. आता हे सर्व साहित्य आपण बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण बीटाचा वापर केलाय ना, त्यामुळे बॅटरला सुद्धा रंग किती छान आलाय. सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता या स्टेपला तुम्ही मीठ चेक करू शकता. जर मिठाचं प्रमाण कमी असेल तर थोडंसं मीठ घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. परफेक्ट बॅटर तयार झाले. आता या ठिकाणी आणखी एक टीप लक्षात ठेवा.
जेव्हा तुम्ही बॅटर तयार करायला घ्याल ना तेव्हाच गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे, कारण तवा छान कडकडीत गरम झालेला असायला हवा. तर इथे पहा, मी सुद्धा आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान कडकडीत गरम झालाय. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता तव्याला आपण तेल लावून घेऊया. आता या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, कारण वेट लॉस करताय तर तेल चालणार नाही, त्यामुळे तूपच वापरा. त्यानंतर जे बॅटर आपण तयार करून घेतलंय ना त्यातलं दोन पळी बॅटर या तव्यावरती घालायचं आणि हलक्या हाताने हे पसरवून घ्यायचं. पूर्ण पातळ असं पसरवायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. बॅटर तव्यावरती पसरवून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही, कारण तवा आपण आधी छान कडकडीत गरम करून घेतलाय. सर्व बॅटर तव्यावरती छान पसरवून घेतलं की आता लगेच पलटी करायचं नाही. वरती जे मिश्रण तुम्हाला ओलसर दिसते ते पूर्णपणे कोरडं झालं पाहिजे, तेव्हाच हे आपल्याला पलटी करायचं आहे. जर वरचं मिश्रण ओलसर असतानाच तुम्ही हे पलटी केलं तर ते तुटू शकतं, अजिबात आकारामध्ये राहणार नाही. त्यामुळे वरून कोरडं होऊ द्यायचं, त्यानंतरच पलटी करायचं. तर इथे पहा, मिश्रण वरच्या बाजूनी पूर्णपणे कोरडं झाले आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे तव्यापासून वेगळं होतंय, अजिबात तव्याला खाली चिटकलेलं नाहीये. त्याचसोबत अजिबात पलटी करताना ते मोडलं देखील नाही. आता दोन्ही बाजूनी मध्यम आचेवरती हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं आणि हो, भाजून घेताना हे सतत अलटीपलटी करायचं नाही. तरी ते परफेक्ट असं हे मी भाजून घेतलंय. मध्यम आचेवरती हे भाजण्यासाठी एक चार ते पाच मिनिटं मला लागली. आता राहिलेले मिनी उत्तप्पेसुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. फक्त आता लक्षात ठेवा, आपण सुरुवातीला तव्याला तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे इथून पुढे तव्याला तेल अजिबात लावायचं नाही. तेल न लावताच मिश्रण तव्यावरती पसरवून घ्यायचं. तुम्ही तुपाचा वापर करताय तर तूपसुद्धा सुरुवातीलाच तव्याला लावायचं. त्यानंतर जर तुम्हाला हवं असेल तर बाजूने सोडायचं किंवा असंच तुम्ही हे मिनी उत्तप्पे भाजून घेतले तरीसुद्धा चालतील. पण थोडंसं तूप आणि तेल लावलं ना की चवही छान लागते आणि छान मौसूद राहतात, खाताना कोरडे वाटत नाहीत. त्यामुळे मी थोडंसं बाजूने तेल सोडलं आहे, तुम्ही तूप घालू शकता. त्यानंतर जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, वरच्या बाजूने पूर्णपणे कोरडे होऊ द्यायचे, त्यानंतरच पलटी करायचे. आणि आता जसं मी सुरुवातीला सांगितलं अगदी तसंच अलटीपलटी करत मध्यम आचेवरती छान असे भाजून घ्यायचे. अगदी आतपर्यंत छान भाजले गेले पाहिजेत, अजिबात कच्चे नकोत राहायला. आणि जरी हे मिनी उत्तप्पे तुम्हाला मुलांना लंच बॉक्सला द्यायचे असतील ना तरीसुद्धा देऊ शकता. थंड झाले तरी चवीला उत्तम लागतात, चव अजिबात बिघडत नाही आणि भाज्या भरपूर आहेत त्यामुळे पौष्टिक तर आहेच. तर इथे पहा, परफेक्ट असे आपले नाचणीचे मिनी उत्तप्पे बनवून तयार झाले आहेत. सोबतच सोबतच छान चटपटीत झणझणीत अशी karichi chutney. मुलांना द्यायचं असेल, चटणी द्यायची नसेल तर तुम्ही केचपसोबत सर्व केलं तरीसुद्धा चालेल.
तर आता या उन्हाळ्यामध्ये तुम्हालासुद्धा जर वजन कमी करायचं असेल, शरीराला थंडावं देणारं हे नाचणीचे मिनी उत्तप्पे नक्की बनवून पहा. आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे त्याचप्रमाणे वेट लॉससाठी उपयुक्त असणारे पदार्थ तुम्हाला जर पाहायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच या सर्व रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.